सुरेगाव येथील रस्त्यावर अवैध व बेकायदेशीर ओव्हरलोड वाळूची डंपर बंद करण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालय सुरेगाव उपसरपंच यांनी तहसीलदार यांना निवेदन दिले. सुरेगाव ग्रामपंचायततर्फे सर्व ग्रामस्थ, शेतकरी, दुकानदार, व्यावसायिक, स्थानिक विद्यार्थ्यांचे पालक, संपूर्ण गावाच्या वतीने ग्रामसभेत ठराव मंजूर झाला होता. गोदावरी नदी पात्र उल्लंघन होऊन जबाबदार महसूल व पोलीस यंत्रणेचे या अवैध वाळू उपसा होत असताना दुर्लक्ष झाल्याचे स्थानिक जनतेत मोठ्या प्रमाणात तीव्र संतापाची भावना पसरलेली आहे. या वाहतुकीमुळे शेतकरी, व्यापारी, शालेय विद्यार्थी यांना येणे जाणे खूप कठीण व धोक्याचे झाले आहे. तसेच या वाळू चोरीच्या वाहनामुळे अनेकांचे मृत्यू व काहींना अपंगत्वही आले आहे. सध्या ही वाळू चोरी अवैधरित्या डंपरच्या सहाय्याने सिन्नर नाशिक शहराकडे मोठ्या प्रमाणात होत आहे. ग्रामस्थांनी बऱ्याच वेळा या अवैध वाळू तस्करी करणाऱ्या डंपरला विरोध केला असता त्यांना धनदांडग्या व गुंड प्रवृत्तीच्या सराईत वाळू तस्करांकडून शिवीगाळ व मारहाण व जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. त्यामुळे गावातील शेतकरी, ग्रामस्थ खूप वैतागून गेलेले आहे. सुरेगावमधून शहा सिन्नर नाशिक मार्गाकडे जो रस्ता आहे त्या ठिकाणी चौफुलीवर वाळू चोरीचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस, महसूल, RTO यांची चौकी टाकण्यात यावी. लवकरात लवकर या अवैधरित्या होणाऱ्या वाळू चोरीला बंदोबस्त करावा, अन्यथा येत्या 7 दिवसाच्या आत संपूर्ण गावाच्या वतीने तालुक्यातील शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल, असे निवेदन ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आले. यावेळी सुहासराव दौलतराव वाबळे उपसरपंच यांनी अधिक माहिती दिली.
6 महिन्यापासून जो अवैध वाळू उपसा कोपरगाव तालुक्यामध्ये चालू आहे, अक्षरशः लिलावामध्ये 10 ब्रास आणि अनधिकृतपणे 100 ब्रास, असं कधीही आपण यापूर्वी पाहिलं नव्हतं. इतकं प्रचंड प्रमाण अवैध वाळू उपशाचं वाढलेलं आहे आणि अशाच पद्धतीने जर उपसा चालू राहिला तर भविष्यात वाळू हे नदीला निसर्गाने दिलेला हँडब्रेक आहे आणि तो जर संपला तर उद्या केटीवर सुद्धा राहणार नाही आणि संपूर्ण तालुका हा दुष्काळात अजून लोटला जाईल. याची शासनाने गांभीर्याने नोंद घेऊन अवैध वाहतूक रोखून रस्त्याचं संवर्धन करावं अशी ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. तरी लवकरात लवकर कारवाईची अपेक्षा आहे, अन्यथा नाविलाजाने ग्रामस्थांना रस्त्यावर उतरावं लागेल आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन हाती घ्यावं लागेल.
आज या ठिकाणी दिनांक 13/6/2007 रोजी सुरेगाव तालुका कोपरगाव हे सिन्नर आणि कोपरगाव तालुक्याच्या बॉर्डरवरचं गाव आहे. ह्या गावामध्ये सध्या वाळूच्या लिलावाच्या संदर्भात तालुक्यात जे लिलाव झालेले आहेत त्या लिलावातून अवैधरित्या जी मोठ्या प्रमाणे वाहतूक होत असल्या कारणानं त्याची वाहतूक ही सुरेगावच्या गावातून मोठ्या प्रमाणात होत असल्यानं गावकऱ्याला येणं जाणं खूप अवघड झालं आहे. मोठमोठे अपघात होतात आणि वाळू तस्कराचं दडपशाहीचं धोरण व महसूल यंत्रणेचं व पोलीस यंत्रणेचे याच्याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष असल्यामुळं या ठिकाणी ही वाळू तस्करी तात्काळ बंद करावी. यामुळे बसेस 2-2, 3-3 तास त्या ट्रॉफिकमुळे जाम होतात. त्यामुळे तात्काळ ही वाळू तस्करी महसूल व पोलीस यंत्रणेने बंद न केल्यास आम्ही सुरेगाव ग्रामस्थाच्या वतीने 8 दिवसाच्या कालावधीच्या आत बंद न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उपोषण केलं जाईल, याची गांभीर्याने नोंद घेऊन तात्काळ वाळू सुरेगावातून होणारी अवैधरित्या डंपरच्या मार्गाने वाहतूक तात्काळ बंद करावी ही तहसीलदारांना निवेदन देऊन आम्ही मागणी केलेली आहे. त्याची अंमलबजावणी तात्काळ करावी ही विनंती आम्ही महसूल व पोलीस प्रशासनाला करत आहोत.
D news report, Shailesh Shinde.